SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112. संगमनेर तालुक्याच्या पारेगाव खुर्द येथील द बाप कंपनीचा तृतीय वर्धापन दिन आणि प्रथम बॅचचा दीक्षांत सोहळा मोठ्या दिमाखात पार पडलाय. ग्रामीण भागातील IT क्षेत्रामध्ये एक वेगळा ठसा द बाप कंपनीनं उमटवलाय. आज 4 ऑगस्टला सकाळी 10 वाजता मोठ्या उत्साहात कंपनीचा तृतीय वर्धापन दिन आणि प्रथम बॅचचा दीक्षांत सोहळा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडलाय. या कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलनानं झाली. त्यानंतर द बाप कंपनीचे COO Bhausaheb Ghuge यांनी सर्वांचं स्वागत करून प्रास्ताविक केलं. तर उपस्थित मान्यवरांचा सन्मान संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रावसाहेब घुगे, MD Ramnath Ghuge आणि CFO Ramakrishna मणी यांच्या शुभहस्ते केला गेला. या कार्यक्रमासाठी सार्वजनिक आरोग्य, पाणीपुरवठा, ऊर्जा, महिला व बालविकास, सार्वजनिक बांधकाम राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादिदी साकोरे बोर्डीकर, संगमनेरचे आमदार अमोल खताळ, भाजपाचे प्रदेश प्रवक्ते विनोद वाघ यांची उपस्थिती होती. यानंतर द बाप कंपनीच्या गेली 3 वर्षांच्या यशस्वी वाटचालीचा प्रवास एका ध्वनिचित्रफितीद्वारे उलगडला गेला. विद्यार्थ्यांच्या वतीनं साक्षी मोकळ, शिववर्धन गीते आणि श्रेयश गायकवाड यांनी आपापली मनोगतं व्यक्त केली. तर संस्थापक रावसाहेब घुगे यांनी आपल्या भाषणात ग्रामीण भागातील IT क्रांती आणि द बाप कंपनीच्या पुढील वाटचालीचं चित्र उभं केलं. त्यानंतर विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान, IT टीमचे प्रोजेक्ट सादरीकरण आणि विद्यार्थ्यांना ऑफर लेटर प्रदान सोहळा पार पडलाय. विद्यार्थ्यांच्या पालकांनीही आपल्या भावना व्यक्त केल्या. तर शिवाजीराव पुलाटे यांचं मनोगत हृदयस्पर्शी ठरलं. उपस्थित मान्यवरांनी द बाप कंपनीच्या कार्याचं तोंड भरून कौतुक केलं, तर विद्यार्थ्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्यात.
आज या मंचावर उपस्थित असलेल्या मान्यवर अतिथींनी केवळ आपला अमूल्य वेळ दिलेला नाहीये, तर आमच्या कार्याला एक वेगळं बळही दिलं आहे. मी विशेषतः स्वागत करतो माननीय नामदार सौ मेघनादिदी साकोरे बोर्डीकर यांचं, ज्या केवळ एक कुशल प्रशासक नाही तर ग्रामीण आणि उपेक्षित भागासाठी झटणाऱ्या एक प्रगतिशील, प्रभावशाली आणि विजनरी लीडर आहेत. या मंचावर थोड्याच वेळामध्ये आता आगमन होत आहे आपल्या तालुक्याचे आमदार माननीय अमोल भाऊ खताळ पाटील. ते मला वाटतं एक 5-1 मिनिटामध्ये इथे येतील. दुसरे पाहुणे आहेत माननीय विनोदजी वाघ, जे भाजप महाराष्ट्राचे सशक्त प्रवक्ते आहेत आणि नव्या विचारांचा आवाज आहेत.
या सर्व मान्यवरांचा आम्ही द बाप कंपनीच्या वतीने संस्थापक अध्यक्ष श्री रावसाहेब घुगे सर, MD Shri Ramnathji Ghuge sir तसेच आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. आज विद्यार्थ्यांसाठी किंवा इंटर्नसाठी नाहीये, तर ते पालक, मेंटर्स आणि या प्रवासात सहभागी असलेल्या प्रत्येकासाठी अभिमानाचा क्षण आहे. आमची पहिली बॅच जी शून्यापासून सुरू झाली ती आज शिखराकडे तिची वाटचाल सुरू आहे. आज आपल्या मेहनतीचं फळ म्हणून ऑफर लेटर घेऊन पुढच्या टप्प्यावर पाऊल ठेवते आहे. त्यांचे यश म्हणजे आमच्या प्रयत्नांचे फळ आहे.
कदाचित पुण्या मुंबईसारख्या शहरामध्ये मी जाऊ शकत नव्हतो आणि गर्दीच्या ठिकाणी मी अशा ठिकाणी जाऊ शकत नव्हतो, पण माझ्या घरच्यांसोबत राहून मला ही संधी द बाप कंपनीमध्येच भेटली. त्याबद्दल मी देखील रावसरांचे आभार व्यक्त करतो. रावसरांना शब्द देतो की रावसर, तुम्ही 3 वर्षापूर्वी इथं आलात आणि शेतकऱ्यांच्या मुलांसाठी काहीतरी नवीन उभं केलं. मी तुम्हाला शब्द देतो, तुम्ही शेतकऱ्यांच्या मुलांसाठी जॉब दिला आणि जे वाक्य तुम्ही एक ऐकलं असेल की आपल्याला शेतकऱ्यांना पिकवता येतं पण विकता येत नाही, तोच निर्धार घेऊन मी पुढे जातोय आणि शेतकऱ्यांसाठी पण एक फार्मा प्रोड्युसर कंपनी टाकण्याचा निर्णय मी करतो. इकडं रावसरांना शब्द देतो की तुम्ही शेतकरी आपले भविष्यामध्ये अशी ओळख असेल की रावसाहेब घुगे हे शेतकऱ्यांच्या मुलांसाठी लढणारे नेतृत्व आणि शिववर्धन गीते हे शेतकऱ्यांसाठी लढणारे नेतृत्व असेल, हे तुम्हाला आज मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
आपल्या वडिलांकडे पण काहीच नाही, माझे वडील पण शेतकरी, काहीच नाही, पण आज जो अभिमान भेटतोय परभणीला जाऊन दिदी तुमच्यामुळे एवढा अभिमान भेटला, म्हणजे तिथं जाऊन लोक एकदा विचारलं का तुम्ही कुठले, आम्ही बाप कंपनीचे. अरे सर आले, सर आले, बाजूला सरका, बसा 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 सर बसा तुम्ही, चहा पाणी, म्हणजे एवढा रिस्पेक्ट भेटती ना ती आजपर्यंत कुठं भेटली पण नाही. तर ओळखून काय नाही, एक डोक्यात मारून जात आपले पोरं पोरं तरी, पण बाहेरच्या गावात नाही का आपल्याकडे एक म्हण आहे का म्हणते हर गल्ली में कुत्ता शेर होता है, पण आपल्या बाप कंपनीचं वैशिष्ट्य का दुसऱ्याच्या गावात जाऊन आपण शेर आहे. म्हणजे ही ओळख आपल्याला भेटली कारण की आपण तशी कमवली सगळ्यात खास. आणि पॅकेज डिस्कशन करायचं झालं तर पॅकेज सांगू शकत नाही, कारण की विचार म्हणजे त्याला सांगावंच नाही लागणार का मला एवढं द्या, कारण की ते सहखुशी त्यांना माहिती श्रेयस गायकवाड कोणी, त्याला द्यावाच लागणार आहे, बरोबर आहे. <laughs>
खडकाळ माळरानावर जिथे दोन बाबळीची झाडं होती तिथून आमची सुरुवात झाली होती. समोर बसलेले पालक याला साक्षीदार आहेत. आणि या खडकाळ माळरानावर बाबळीच्या झाडाखाली बसून आम्ही 200 मुलांची ऍडमिशन केली की हे मुलं IT मध्ये पुढे पारेगावचं नाव किंवा त्यांच्या पालकांचं नाव इंटरनॅशनल मार्केटमध्ये गाजवतील. आणि आज तो दिवस मी अभिमानाने सांगू शकतो की आला आहे. आज आपल्या या कार्यक्रमासाठी लाभलेल्या आपल्या लाडक्या दिदी, परभणीच्या पालकमंत्री आणि राज्यमंत्री मेघना दिदी साकोरे, यांना मी साधारणतः 3-4 महिन्यापूर्वी मुंबईमध्ये भेटलो. दीदी, मी पुन्हा एकदा सांगतो कारण आमच्या लोकांना ही गोष्ट माहीत होणं खूप गरजेची आहे. मुंबईमधून ठाण्यावरून मी त्यांना ऑफिसला त्यांच्या मंत्रालयात भेटण्यासाठी जात होतो. ताज हॉटेलमध्ये त्या थांबलेल्या होत्या आणि मला जवळजवळ ट्रॅफिकमुळे 1 तास लेट झालं आणि पालकमंत्री किंवा आमदार किंवा मंत्री मॅडम 1 तास माझ्यासाठी थांबून राहिल्या. मला खूप ऑकवर्ड फील झालं त्याचं, पण त्या थांबल्या. असे पॉलिटिकल नेते मी अजूनपर्यंत कधी बघितले नव्हते. अमोल भाऊ, तुम्ही आमचे मित्र आहात, तुमच्याबद्दल मी बोलतोच पुन्हा, पण राजकारणी लोकांबद्दलचं माझं मत बरंचसं वेगळं होतं. पण दिदींना भेटल्यानंतर मला असं वाटलं की या मंत्री, आमदार किंवा पालकमंत्री नंतर असतील, एक मोठी बहीण म्हणून जी आपुलकी त्यांनी मला दाखवली, त्यानंतर म्हटलं की यांच्यासोबत काम करायला खरंच मजा येईल. आणि त्याच मीटिंगमध्ये त्यांना मी सांगितलं की आपण परभणीमध्ये काहीतरी नक्कीच करूया आणि ती सुरुवात झाली. आज दिदींनी आमच्यासाठी परभणीमध्ये जवळजवळ 10.5 एकर जागा दिलेली आहे आणि बाप कंपनीची बिल्डिंग ते स्वतः स्वखर्चातून बांधत आहेत. बरेचसे लोक जिंतूरमध्ये मला विचारायचे आमचे आहेत की कदाचित तुमची पार्टनरशिप असेल. <laughs> सांगायला हरकत नाही, दिदींची कुठलीही पार्टनरशिप वगैरे नाहीये. फक्त मराठवाड्यातल्या तरुण शेतकऱ्यांच्या, गरिबांच्या मुलांना नोकरीच्या संधी मिळावी या क्लिअर अजेंडाने त्यांनी आम्हाला साथ दिली आणि ती पुढे प्रचंड मोठी करण्याची जबाबदारी आम्ही घेतली आणि तो आश्वासन मी तुम्हाला देतो. त्यानंतर आपल्या मंचावर बसलेले आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार अमोलभाऊ खताळ, मला आठवते 2-2.5 वर्षापूर्वी भाऊंचा मला फोन आला होता, तेव्हा ते आमदार नव्हते, एक साधे कार्यकर्ते होते, की रावसाहेब म्हणे तुम्ही स्टोन क्रशरच्या विरोधात बरेचसे RTI टाकलेत, बरेचसे काम करतायत, आपण एकत्र मिळून काम करूया. मला अगोदर वाटलं तालुक्यात बरंचसं वातावरण गढूळ होतं, म्हटलं साहेबांचाच एखादा कार्यकर्ता मला ब्लॅकमेल करायचा प्रयत्न करतोय काय काय माहित नाही. नंतर मी प्रत्यक्षात जाऊन संगमनेरला त्यांना जेव्हा भेटलो तेव्हा मला कळालं की अमोल भाऊ विखे पाटलांसोबत बरंचसं काम करतायत आणि तिथून पुढे मी माझ्या हातात असलेली सगळी कागदपत्र त्यांच्याकडे दिली आणि तो स्टोन क्रशरचा लढा जो मी प्रखरपणे बोलून दाखवत होतो गेल्या 3-4 वर्षांपासून, तो अमोल भाऊंनी आता त्या लढ्यामध्ये आम्हाला साथ द्यायला सुरुवात केली. सुदैवाने गेल्या मागच्या विधिमंडळाच्या इलेक्शनला त्यांना तिकीट मिळालं. आमच्यासाठी खूप आनंदाचा प्रश्न होता. ज्या दिवशी तिकीट जाहीर झालं तेव्हा मी भाऊंना मेसेज टाकला की आता लढूया आणि आता जिंकूया सुद्धा. त्यानंतर 2-3 दिवसातच भाऊंची आम्ही एक मुलाखत घेतली जी तालुक्यामध्ये मतदानाच्या 2-3 दिवस अगोदर एवढी गाजली आणि कुठल्याही जातीचा, धर्माचा किंवा कुठल्याही अशा अनेक म्हणजे कुठल्याही विचित्र गोष्टींचा उल्लेख न करता आम्ही क्लिअर मुद्दे जे तालुक्यामध्ये झाले त्या मुद्द्यांचं सुसूत्र एक मुलाखत अशी घेतली की भाऊंकडून आम्ही वदवून घेतलंय की ही कामं झालीच पाहिजे, त्याचे व्हिडिओ प्रूफ काढून घेतले आणि त्याचं एक प्रूफ म्हणून भाऊंनी कालच आपल्या तालुक्याला जे 40-50 वर्षांची प्रतीक्षा होती त्यांनी पाणी आणून दाखवलंय 8 महिन्यांमध्ये. मला आठवतंय माझ्या आईवडिलांना गुरेढोरं चारताना मी लहानपणापासून विचारायचो की आई, या पाटाला पाणी कधी येणार? ते दिवस आज माझ्या आईला पाटापर्यंत चालण्या इतपत हिंमत राहिली नाहीये, पण 8च महिन्यात भाऊंनी पाणी आणून दाखवलं. त्यामुळे आमच्यासाठी या माळरानावर मी असा विचार केला होता की इथे शेती उगत नाही तर चला आपण ITचे सॉफ्टवेअर इंजिनियर उगवूया. पण आता ITचे सॉफ्टवेअर इंजिनियर तर उगलेत, पण त्याचबरोबर पाणी सुद्धा आलंय, त्याच्यामुळे शेती पण आम्ही चांगल्या प्रकारे करू शकतो. असे आपले लाडके आमदार अमोलभाऊ खताळ.
खरं तर पुणे, मुंबई, बँगलोर, चेन्नई अशा मोठ्या मोठ्या शहराची मक्तेदारी असलेल्या IT क्षेत्रात आपण ग्रामीण भागात सुद्धा IT company develop करू शकतो, अशा पद्धतीचा संदेश देणारी ही बाप कंपनी या ठिकाणी रावसाहेबजी घुगे यांनी स्थापित केली आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी ग्रामीण भागाला एक वेगळा न्याय देण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलं. त्यांनी नावही असं ठेवलं की ग्रामीण भागात अनेकांच्या छाताडावर उभा राहून जर आपली कंपनी पुढे न्यायची असेल तर त्याला नावही तसंच साजेसं लागत होतं आणि ते नाव बाप हे नाव तुम्ही त्या ठिकाणी आवर्जून शोधलं. कारण अनेक जण म्हणतात की नावात काय असतात, नावात काय असतं, परंतु नावात बरंच काही असतं. आता जसं माझं आडनाव वाघ आहे पण नाव विनोद आहे, त्याच्यामुळं बऱ्याच अडचणी येतात. नाव विनोद आणि आडनाव वाघ. आता कदाचित घरच्याला नाव ठेवताना ते लक्षात नसेल आलं, परंतु नाव ठेवताना खूप विचार केला पाहिजे आणि तुम्ही ते विचार केला आणि म्हणून आज बाप कंपनी बापासारखी या ठिकाणी चांगल्या ताकदीनं काम करते.
रावसाहेबांनी चांगला निर्णय घेतला. आज आपल्या संगमनेर मतदारसंघातीलच संगमनेर तालुक्यातील, लगतच्या सिन्नर तालुक्यातील आज विविध विद्यार्थी इथं शिक्षण घेताना त्यांना आज नोकरी मिळाली, त्याचा एक आनंद आहे. या तिसऱ्या वर्धापनासाठी मी या बाप कंपनीला खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच जे विद्यार्थी आज यातून यशस्वी होऊन एक नवीन वाटचाल त्यांची सुरू झाली, आज त्यांच्या आईवडिलांच्या चेहऱ्यावर जे एक समाधान आयुष्य बघायला मिळतंय याचा सुद्धा एक आनंद आहे. आज ज्यावेळेस ते मुलं येत होते त्यावेळेस त्यांची नजर मी बघत होतो, स्टेजवरून कुणीतरी त्याची आई बघतोय, कुणीतरी त्याच्या वडिलांकडे बघत होता. कारण हा दिवस पाहण्याचा भाग्य सुद्धा त्यांना आज या संगमनेर सारख्या ठिकाणी मिळालं. नाही तर आज IT sector company म्हटलं तर पुणा झालं, मुंबई झालं, तुमचं बेंगलोर झालं, चेन्नई झालं, तिथं जाऊन बी आज 50,000 जरी पगार दिला तरी तिथं राहायलाच 30,000 रुपये भाडं द्यायला लागायचं, खाणं पिणं राहणं याच्यातच निम्मा पगार जात होता. त्यामुळे कुठंतरी खरंच खूप चांगली सुरुवात रावसाहेबांनी केली. आज कंपनीचा अमेरिका, युरोप, ऑस्ट्रेलिया सारख्या प्रोजेक्टमध्ये सहभाग आहे. कालच आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याबरोबर मी सुद्धा इथं आज साहेबांना येणं शक्य नव्हतं, त्यामुळे कालच आम्ही इथं सदिच्छा भेट देण्यासाठी आलो होतो. त्यावेळेस बघितलं, साहेबांनी पहिला प्रश्न विचारला बाप हे नाव का दिलं, कसं दिलं, म्हणजे या नावामध्ये खूप विचार करायला लागला जातो. परंतु निश्चित बाप काय असतो हे आपल्या ग्रामीण भागातील लोकांना माहिती आहे. आपल्यात आपण बोलून जातो, बाप होऊन दाखवतो. आणि खरंच रावसाहेबांनी या संगमनेरमध्ये त्यांना ज्यांनी ज्यांनी त्रास दिला त्या सगळ्यांना बाप होऊन दाखवलंय. त्यामुळं यापुढील कालावधीमध्ये बाप कंपनीला मागील काही वर्ष त्रास झाला असेल, पण शब्द देतो, ज्या दिवसापासून रावसाहेबांची माझी ओळख झाली, मैत्री झाली, त्या दिवसापासून रावसाहेबांबरोबर खांद्याला खांदा लावून पुढे चालायचं काम करतोय. आज ताईंनी सेलेमध्ये रावसाहेबांच्या कामाची दखल घेतली. 5,000 ते 10,000 युवकांना रोजगार मतदारसंघातील कसा देता येईल यासाठी त्यांनी तिथं प्रयत्न चालवला. आणि आपल्याला सुद्धा आपल्या मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने अजून काम वाढवत आहे, रावसाहेबांनी सांगितलं कालच आम्हाला की अजून इथं सुद्धा 5 ते 10,000 विद्यार्थ्यांना कशा प्रकारे आपल्याला रोजगार व्यवसायातून पुढे नेता येईल. रोजगारासाठी सुद्धा मध्ये गायगोट्याचा प्रकल्प आणला. पण नुसतं असं नाही का कंपनी सुरू केली आणि कंपनी पुरते मर्यादित राहिले, या गावच्या विकासासाठी सुद्धा त्यांनी प्रयत्न केला. एकाच वेळेस इथं IT job, शेती दोन्ही करता. आता बरेचसे विद्यार्थी मला भेटले, निवडणुकीच्या वेळेस सुद्धा भेटले. सकाळी आपलं शेतीचं काम करता, दूध काढता, दूध विडला घालता, इथं येता, कोडिंगचं काम करता. आज मगाशी शिवप्रसाद आणि त्यांनी बोलताना सांगितलं, तर त्या याचा कॉन्फरन्स सुद्धा बघितला तर तो सुद्धा सांगत होता का हे घडवण्याचं काम कुणी केलं असेल तर या बाप कंपनीच्या माध्यमातून झालंय. म्हणजे मुलांमध्ये आत्मविश्वास, पालकांमध्ये विश्वास का आमचे मुलं सुद्धा काहीतरी करू शकता, आमच्या मुलांना सुद्धा या संगमनेर सारख्या ठिकाणी रोजगार मिळू शकतो. यासाठी रावसाहेबांनी जो पुढाकार घेतला त्याला माझ्या खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या पुढील कालावधीत निश्चितच माझा प्रयत्न आहे IT sector संगमनेरमध्ये रावसाहेबच आणतील आणि या भागामध्ये जे काही त्यांना थोडासा त्रास आहे, आता थोडासा म्हणेल, सुरुवातीला जास्त होता, तो सुद्धा लवकरच आपण त्यांचा बंदोबस्त करतोय. कालच त्या दृष्टीने आपण अधिकाऱ्यांना सूचना दिल्यात का विनाकारण खोट्या परवानग्या घेऊन काही कागदपत्र रंगले असतील, परंतु आज एवढं जर चांगला उपक्रम इथं होतो, एवढं चांगलं घडत असेल तर त्या आपल्याला त्याबाबत निश्चित विचार करावा लागेल.
म्हणतात ना, केल्यानं होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. नाहीतर बघा, अमेरिकेमध्ये एवढी चांगली पगार, एवढं चांगलं राहायला तिथं मिळालं असतं, पण माझ्या गावामध्ये ज्या कष्टातून, काबाड कष्टातून माझ्या आई वडिलांनी मला शिकवलं आणि ही आज मी ह्या जगाच्या सगळ्यात मोठ्या बलाढ्य शक्तिशाली अशा देशामध्ये मी काम करतोय, म्हणून स्वार्थी विचार न ठेवता आपल्या गावामध्ये रावसाहेबजी परत आले. ज्या गावामध्ये आमदार साहेबांनी सांगितलं, माणसांनाच प्यायला पाणी नव्हतं तर जनावराला कुठून मिळणार? पाणी नाही, डोंगरा खडका. आता आपण लाईट गेली, मंडळी म्हणले ऊर्जा मंत्री बसल्या तरी लाईट गेली, लाईट नव्हती, नेटवर्क पण आम्ही आलो, माझा PA म्हणला की नेटवर्क नाहीये, नेटवर्क त्या काळात 4-5 वर्षापूर्वी तर नेटवर्कची पण काही संभावना नाही. तरी देखील ह्या सगळ्या जी आव्हानं होती ह्याकडे न बघता त्यांनी जे स्वप्न पाहिलं, आत्मविश्वास स्वतःवरती ठेवला, हिंमत दाखवली, धाडस दाखवलं आणि ते स्वप्न सत्यात उतरवण्याचं काम आज रावसाहेबजींनी केलं. त्यांनी सांगितलं, त्यांच्या पहिल्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की हे स्वप्नातलं गाव आहे आणि त्या स्वप्नातलं गाव प्रत्यक्षात म्हणजे स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्याचं काम ज्या जादूगरांनी केलं ते आपले रावसाहेबजी घुगे. तुमचं खरंच कौतुक जेवढं करा, आपण नुसतं पिक्चरमध्ये बघितलंय अनेक ठिकाणी. मी तर आता मीडियावाल्यांना बाईट देताना म्हणलंय की महाराष्ट्राचे IT man होतील, पण मला आता कळालं तुम्ही युपीमध्ये योगीजींच्या सुद्धा मतदारसंघामध्ये आपली बाप कंपनी उघडताय, तर तुम्ही इंडियाचे लवकरच IT man म्हणून तुमची ओळख झाल्याशिवाय राहणार नाही. कारण एवढा मोठा वर्कफोर्स, एवढी टीम, 600 लोकांची तुम्ही आज केवळ 3 वर्षामध्ये उभी केली आहे. कारण आपल्या ह्या अहिल्यानगर जिल्ह्यांमध्ये अनेक शिक्षण महर्षी आहेत, अनेक संस्था आहेत, पण त्यांचं प्लेसमेंट बघितलं किंवा आपल्या भारतामध्ये IIT आपण बघतो, IIT मध्ये नंबर लावा म्हणून आई वडील आपल्या मुलांच्या मागे किती लागलेले असतात, 6वी 7वी पासूनच फाउंडेशन कोर्सेस केले जातात, पण त्या IITचं सुद्धा प्लेसमेंटचं पर्सेंटेज काय 10%च्या सुद्धा खाली आहे. पण आपल्या द बाप कंपनीच्या प्लेसमेंटचं 100% प्लेसमेंटचं हे जे काय पर्सेंटेज आहे, हे जे काही यश आहे, हे नुसतं रावसाहेबजींनी बोलून नाही दाखवलं तर ते करून दाखवलेलं आहे. रावसाहेबजींपासून जेवढं शिकावं तेवढं कमी आहे. नाहीतर काय, मग मला लाईटच नाही, मग मी जिल्हा परिषदच्या शाळेत शिकलो, मला तसे क्लासेसच करायला भेटले नाही, मला माझ्या आईवडिलांनी हेच मोबाईलच दिला नाही, असे म्हणणारे अनेक आपण बघितलेले आहेत तरुण मुलं मुली की माझ्याकडे हे नाही म्हणून खचून जात. जगामध्ये एवढ्या संधी उपलब्ध आहेत, ते कुठेतरी ते बघत नाहीत. पण हे चित्र जे आज पारेगावमध्ये उभं राहिलेले आपण सर्वजण साक्षीदार आहात. आणि रावसाहेबजी, मी तुमच्यासोबत आणि जेवढ्यांचं या ठिकाणी दीक्षांत समारंभ झाला त्या मुलांचं, विद्यार्थ्यांनाच कौतुक करतेच, पण खऱ्या अर्थाने त्यांच्या आईवडिलांचं सुद्धा कौतुक केलं पाहिजे की तुमच्यावर विश्वास ठेवला. जेव्हा की या जिल्ह्यामधल्या अनेक जणांनी प्रयत्न केला की तुम्हाला छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये अडकवायचं, तुमच्यावरती संशयाने पाहिलं गेलं आणि जो अनेक प्रकारे तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला, पण ह्या सगळ्याला मात करत तुम्ही या ठिकाणी स्वतःचं अस्तित्व निर्माण केलेलं आहे. पण तुमच्यावर विश्वास ठेवत पहिल्या वर्षी ज्या पालकांनी त्यांच्या पाल्यांना इथे ऍडमिशन दिलं त्यांचं सुद्धा कौतुक झालंच पाहिजे. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. जे ध्येय रावसाहेबजींनी ठरवलेलं आहे की 5000 तरुणांना, 5,000 कुटुंबांना आर्थिक स्थैर्यता द्यायची आहे. मला खात्री आहे की तुमच्या ह्या दृढ निश्चय जो तुम्ही केलेला आहे, तुमचा स्वतःचा आत्मविश्वास, तुमचं जे विजन आहे आणि तुमची जी टीम, मग भाऊसाहेबजी असतील, त्या सगळ्यांच्या सोबत ज्या प्रामाणिक हेतूने तुम्ही काम करताय, हा हेतू निश्चितच साध्य होईल आणि फक्त महाराष्ट्रात नाही तर देशभरामध्ये तुमचं हे स्वप्न पूर्ण होईल की गावाकडे सुद्धा, गावाकडे चला हे गांधीजी सांगून गेले, पण ते सत्यात तुमच्या ह्या प्रयत्नामुळे उतरल्याशिवाय राहणार नाही. मला येताना भाऊसाहेबजी सांगत होते की आमच्या गावामध्ये दूधक्रांती होतीये आणि चांगल्या पद्धतीने रावसाहेबजी सुद्धा गावगोठ्यांच्या वरती काम करताय. म्हणजे बघा, IT profession झालं नाही तर मी बघते रावसाहेबजी अनेक BSc agriculture करतात, पण त्या लोकांना, त्या तरुणांना सुद्धा शेती करायची तर ते कुठेतरी लाजिरवाणी गोष्ट वाटते. पण तुम्ही एवढं उच्च शिक्षण घेऊन एवढ्या मोठ्या कंपनीचे तुम्ही ओनर असून सुद्धा गावगोठ्यासारख्या कन्सेप्ट तुम्ही स्वतःच्या मनामध्ये जपलेल्या आहेत. आणि तुमच्या एम्प्लॉईज जे मुलांनी पण सांगितलं, मी आता एका मुलीने जेव्हा तिने भाषण केलं, सांगितलं माझा भाऊ घरी दूध काढतो आणि नंतर मग दिवसभर काम करतो, एकाने सांगितलं मी पोल्ट्री सांभाळतो, हे किती कौतुक करण्यासारखे. नाहीतर BSc agri करायची आणि शेतावर जायला, आपल्या घरच्या शेतीवर जायला लाज वाटणारी सुद्धा तरुण तरुणी आपण बघतो. पण शेती हा सुद्धा एक चांगला उद्योग आहे, त्याला चांगल्या पद्धतीने चांगल्या भावनेने जर आपण केलं तर त्यातून सुद्धा आपण स्वतःचं अस्तित्व चांगलं निर्माण करू शकतो. ह्याही भावना, ही धारणा आजच्या तरुणांच्या मनामध्ये रुजवण्यासाठी तुम्ही जो प्रयत्न करत आहात, मला माहिती आहे की त्याचा सुद्धा यशस्वी प्रयोग तुम्ही लवकरच लोकांच्या समोर आणाल आणि ह्याची सुद्धा दखल घेतली जाईल.
कार्यक्रमाच्या शेवटी AVP टेक्नॉलॉजीचे श्रीकांत डुबे यांनी सर्वांचे आभार मानले, तर सूत्रसंचालन निलेश परबत यांनी केलं. या कार्यक्रमानंतर सर्वांसाठी स्नेहभोजनाचं देखील आयोजन केलं होतं. सुखदेव गाडेकरसह दत्तात्रय घोलप, C news Marathi, Sangamner.
दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क 9518998865, 7499817584, 008615802500743.